नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. बघा मैत्रिणींनो, आपण दिवाळीच्या पूजेचा व्हिडिओ व पूजाविधी सर्व बघितले. या या दिवशी दिवाळीच्या रात्री आपल्याला अलक्ष्मी निस्सारण करायचे. या दिवशी घराची सर्व दारे खिडक्या रात्री 12 वाजेपर्यंत उघड्या ठेवायच्या आहेत. तसेच सर्व दिवे सुरू ठेवायचे आहेत. बरोबर रात्री 12 वाजता जुन्या जुन्या केरसुनीने घरातील मागील भिंतीपासून एका सरळ रेषेत केरसुनी न उचलता झाडत आणायचे. केरसुनी उंबरठ्यावर आपटायची व तिचा एक फड तोडून बाहेर टाकायचा. ही कृती करत असताना अलक्ष्मी निस्सारण असे म्हणायचे. यानंतर जर कधी घरात मतभेद, कटकट झाली किंवा बाधित व्यक्ती घरात आली तर ती व्यक्ती निघून गेल्यावर जसे मी तुम्हाला अगोदर कृती सांगितली तसेच करायचे. त्यामुळे घरात आनंद, सुख, समाधान तसेच लक्ष्मी स्थिर होण्यास मदत मिळते. या दीपावली पर्वकाळात अन्नदानादी दानधर्म करायचा आहे. श्री माता लक्ष्मींना शांतता अधिक प्रिय आहे. त्यामुळे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी कर्कश वाद्ये, फटाके वाजवणे टाळायचे. त्यामुळे माता लक्ष्मी घरात प्रवेश करत नाही. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमचे कुठलेही प्रश्न किंवा समस्या असेल तर मला कमेंट करून सांगा, मी तुमचे जरूर मार्गदर्शन करेन. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.